मित्रांनो, पूर्ण घाटाचा रस्ता आहे आणि घाटामध्ये पूर्ण पाऊस चालू आहे.
आम्ही सतरावीला गेलो आता, तर आम्ही सोबतच आहे पहिलेपासून.
सोबतच आहे. आमचा गाढव प्रेम आहे असं.
गाडा प्रेम आहे. I love you Sandeep.
I love you.
आम्ही.
पाच दिवसापासून असं वाटलं तर का कधी आम्ही तिथे जाऊ, कधी तो पॉईंट बघू.
अनिल भाऊ, अरे काय दोन शब्द वैयक्तिक व्हायला पाहिजे तुझे.
नाही का माले बात?
का बरं?
नको नको, फक्त हाय करू शकतो.
अरे बोल. गणपती बाप्पा.
युवरांचा वीर, सिंहांचा सिंह, अरे वाघांचा वाघ, युद्धकारी बंडकारी, सह्याद्रीचा राणेवाघ, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा. हर हर हर.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्वांना जय आदिवासी आणि सुप्रभात. तर बऱ्याच दिवसानं आज परत एक नवीन ब्लॉग येतो आपला, नवीन व्हिडिओ शूट करतोय मी. तर आजचा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आज आपल्याला जायचं आहे हरिश्चंद्रगडला, म्हणजेच नगरला. नगरला जायचं आहे आपल्याला. हे बघा आपल्या बाईक आहे आणि आपले बाईक मेंबर टीममेट्स. पेट्रोल टाकतो आपण, पांडव पेट्रोल पंपावर आहे आता. हवा वगैरे चेक करून घेतलं सर्व गाड्यांच्या आणि पेट्रोल टाकू राहिलं. तर आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. आणि तर चला बघू आपली ट्रिप कशी होते. हरिश्चंद्रगडावर जायचं आपल्यावर, बरीच गँग आहे आपल्याबरोबर. तर चला, हा बघा विक्रम भाऊ आहे.
ए आपल्या गाडी बस. बोला.
हा बघा विक्रम भाऊ आहे आपल्यासोबत.
नमस्कार.
<laughs> तर चला सोबत राहा व्हिडिओमध्ये. आणि आजचा ब्लॉग कसा वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. कसं वाटतं विक्रम भाऊ सकाळी सकाळी लवकर उठल्यावर?
आज आम्ही सकाळी सकाळी खूप लवकर उठले. असे वाटलं तर आम्ही कधी असं म्हणजे चार पाच दिवसापासून असं वाटलं तर का कधी आम्ही तिथे जाऊ, कधी तो पॉईंट बघू. आमच्यामधल्या एका मित्राला असं वाटलं का, त्याला तर असं वाटलं का आम्ही तिथं कधी पोहोचू. त्याची अशी इच्छा झाली का आम्ही तिथं पोहोचू, कधी पोहोचू. आणि बस आता बघू तिथं जाऊन कसं वाटतंय कसं नाही, कारण का आम्ही पहिल्यांदाच तिथं जातोय. बघूया आता तिथं जाऊन काय होतंय काय नाही.
गणपती बाप्पा. चला तर मित्रांनो, फायनली आपली ट्रिप ऑन आहे आणि सध्या मी विक्रम भाऊ सोबत आहे. तर अल्टरनेट होत राहू आपण हळूहळू. हे बघा, हे गाड्या आल्या आपल्या मागून आणि सोनू आहे. आणि लवकर लवकर नाशिकच्या बाहेर निघायचंय. तर चला व्हिडिओला सोबत राहा, कंटिन्यू करा आपल्या ब्लॉगला. आणि तर चला आता साठी एवढंच. आता राईट एन्जॉय करू आपण.
तर मित्रांनो, फायनली आपण नाशिकमध्ये येऊन झालो आता आणि आता दिंडोरी नाक्यावरती आपण. तर तर मित्रांनो, आपण नाशिकला पोहोचलो आणि त्याच्यानंतर बघू कॅम्प आणि मग देवळ कॅम्प एरियामध्ये आलोय. तर आता हे बघा, पूर्ण आर्मी एरिया आहे आणि तुम्हाला इथं बरेच आर्मीच्या व्हेकल म्हणजे आर्मीच्या गाड्या आणि आर्मीवाले सर्व दिसतील. ग्राउंड वगैरे एकदम मस्त. हे बघा, सगळं दिसतंय या बाजूला आणि हा पूर्ण आर्मीचा एरिया आहे आणि शक्यतो ड्रोन शूट वगैरे असे शूटसाठी परवानगी नाही राहत या एरियामध्ये. हे बघा, आर्मीची गाडी आली परत. तर मित्रांनो, आपण चहा प्यायला थांबलो होतो आणि आता चहा वगैरे घेतलाय आपण आणि आता निघतोय. तर ब्लॉगला कंटिन्यू करा आपल्या. आणि अजून या एरियामध्ये बऱ्याच आर्मीच्या गाड्या दिसतील तुम्हाला, हे बघा. आणि जाऊ आपण आता निघू थोड्याच वेळात. बाकी पब्लिक पाणी वगैरे पिऊ राहिली आणि पाणी बिणी पितोय जवळ आपण थोडं बघू आर्मीच्या गाड्या,
तर आत्ता बापुडून कोण आले, महाराष्ट्राची लाडकी लालपरी. हरिश्चंद्रगड हा महाराष्ट्रातील एक लोकप्रिय असा किल्ला आहे आणि हा किल्ला आहे ना अहमदनगर जिल्ह्यातील भंडारदरा इथे आहे. आणि गडावर जाण्यासाठी तीन मुख्य मार्ग आहे, ते म्हणजे पाचनई, बेलवाडा, वाळीवळे आणि खिरेश्वर असे तीन मार्ग आहे. आणि खिरेश्वरचा मार्ग जाण्यासाठी सोपा व सुंदर दृश्यांसाठी ओळखला जातो.
मग बोलू आपण. तर चला कंटिन्यू करा आपल्या ब्लॉगला.
हरिश्चंद्रगडाला तीन महत्त्वाचे शहर आहे जवळ. एक म्हणजे भंडारदरा, ते पन्नास किलोमीटर आहे, पुणे एकशे सहासष्ट आणि मुंबई दोनशे अठरा किलोमीटर आहे. आणि सर्वात सोपा मार्ग म्हणजे खिरेश्वर आहे, त्याच्यानंतर पाचनई आहे. पाचनईपासून.
मित्रांनो, जे व्हायचं नव्हतं तेच झालं. आपल्या दोन गाड्या मिसमॅच झाले. तर आता बघू, एक गाडी टाकेदोरून गेली आहे आणि आपल्या आपल्या गाड्या चार आहेत त्या सोबत आहे आणि एक गाडी जास्त समोर निघून गेली. तर ते दुसऱ्या रस्त्याने समोरून आपल्याला जॉईन होतील. आणि आता आपण हा रस्ता कंटिन्यू पकडू म्हणजे आपण. तर मित्रांनो, फुल पाऊस आहे इकडं आणि आता लपलो आपण. बघा गँग आपली. हा, आणि लपलोय इकडे पूर्ण भाताच्या पेरण्या चालू आहे आणि आपल्याकडे अजून चालूच आहे, रोपा आली का नाही, भाता पेरली का नाही. तर
काय क्वालिटी दिसत आहे.
गँग रेडी झाली आपली सगळे.
गाडू काढलं पाडून टाकले.
आता गाडी. मित्रांनो, पूर्ण घाटाचा रस्ता आहे आणि घाटामध्ये पूर्ण पाऊस चालू आहे आणि लपायला पण जागा नाही. आणि जे आम्ही तीस तीस वाले रेनकोट घेतले ते ना, ते पूर्ण खराब झाले, हवाने पूर्ण फाटून गेले ते. तर चला आता पावसाचा आनंद घेऊ आणि हरिश्चंद्रगड थोडा बाकी आहे तर आपण पोहोचून जाऊ. तर ब्लॉगला कंटिन्यू करा आणि ब्लॉग कसा वाटतं आजचा कमेंट मध्ये नक्की सांगा. पूर्ण पाणी जात आहे आणि विक्रम भाऊ गाडी चालवत आहे आपली. तर चला. तर मित्रांनो, गाडीवर व्यवस्थित आवाज येत नव्हता आणि तर थांबलोय, थांबलो अशा ठिकाणी आहे.
चेतन भाऊ, तुम्ही आज मला भिजवलं, पण मग काही सांग, पाण्यामध्ये भिजलो पण मग मजा वाटली बरं का. पण मग
तर कळसुबाईला थांबलोय आपण. महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर बघू शकता तुम्ही, सोळाशे शेहेचाळीस मीटरचं.
सोळाशे चाळीस मीटर.
आणि त्याच्यानंतरचा आहे साल्हेर, ते तुम्हाला माहितीच आहे. आणि पण आजचा जो ट्रेक आहे आपला तो कळसुबाईचा नाही आहे, आपल्याला हरिश्चंद्रगडला जायचं आहे. तर आताशी आपण कळसुबाईपर्यंत पोहोचलोय आणि इथून पुढं पण जायचंय बरंच लांब. हे बघा, हे कळसुबाई महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच शिखर. आणि ही आपली महिना गाडी अल्टरनेट होते, आपल्याकडे शाईन होते आधी, आता आरवन आहे, आपली पण गाडी आहे मागेच आहे. आणि चला कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगला. आणि आपल्या गाड्या काय येते अजून माग आहे, तोपर्यंत आपण मजा घेऊ, थोडा थांबू इथं. हा तीस रुपयाचा रेनकोट, हा तीस तीसचा रेनकोट कसा झाला? हा बा तीसचा रेनकोट. <laughs> तर ड्रायव्हर चेंज, गाडी चेंज. हा बा, हा नवीन ड्रायव्हर, नवीन ड्रायव्हर आज आहे ना. हा <laughs> तर गाडी पण चेंज, ड्रायव्हर पण चेंज. आणि आवाज येत नसेल मित्रांनो बहुतेक, कारण गाडीवर भरपूर हवा आहे. तर फक्त ब्लॉगला कंटिन्यू करा आपल्या. आणि ऋत्याची येडे चालू आहे गाडीवर आणि ऋत्याला आपण घेऊन टाकू आपल्या व्हिडिओ मध्ये.
गाडी घेऊन गेले काय?
गाडी घेऊन गेले.
<laughs> मित्रांनो, आयुष्यामध्ये काम दररोज आहे, नोकरी दररोज आहे आणि रोजचं जीवन धावपळीचं आहे, पण कधीतरी मित्रांसोबत असं फिरायला पण या बाहेर, कारण बाहेर आल्याशिवाय या गोष्टी बघायला नाही भेटती. बघू शकता तुम्ही तिकडं पण आहे अजून, आणि अजून पुढं तर जायचं आहे. आता बघता स्टार्टिंगचा सुरुवात आहे आताशी, स्टार्टिंगचाच एक सीन भेटला आपल्याला, तो बघतो आपण. आणि एक नंबर असं लोकेशन आहे हे रस्त्याच्या बाजूला, ते थांबले दोन मिनिटं आम्ही. आणि या कधीतरी स्वतःला वेळ द्या, मी दिला आज मित्रांमुळं, तर या नक्की तुम्ही पण कधीतरी स्वतःला वेळ द्या आणि अशा ठिकाणी एन्जॉय घ्या, बऱ्याच चांगल्या गोष्टी बघायला भेटतात. आणि या पावसाळ्यामध्ये नक्की या एरियामध्ये या, मी तर सजेशन देईल तुम्हाला. आणि आपला व्हिडिओ नक्की बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. आणि जे मला माहीत नसेल आणि जे चुकीची माझ्याकडून काही इन्फॉर्मेशन दिली जात असेल तर ती कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा, कारण मी फर्स्ट टाइम इकडे आलो त्याच्यामुळे मला पण काही गोष्टी इकडे माहीत नाही आहे. तर कोणी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तर चला अजून फॉलो करा मला. आकाश भाऊ कराटे इकडं, काय संदीप कडाळे त्याच्या शेजारी विशाल गांगोडे, ऋतिक टोंगरे तर माहितीच आहे आपल्याला, आणि शेजारी अमोल रे रे आणि दीपक गांगोडे.
इकडे बाहेर येतो संदीप काडाळी, विशाल गांगोडे, ऋतिक टोंगरे, इकडे बघ. अमोल रे रे दीपक गांडोळे, ए दीपक चोपडे,
चुकीचं नाव घेतलं. आणि सोनू तर माहिती आहे तुम्हाला, आपल्या युट्यूबच्या जुन्या व्हिडिओमध्ये सोनू तर आहेच. तर चला ऊन पडले आता मस्त पैकी, आणि ऊन पडले तर उन्हाचा फायदा घेऊ, लवकर लवकर पोहोचू आपल्या जागेवर. आणि चला व्हिडिओला कंटिन्यू करा. आणि थोड्या वेळानं मित्रांनो जेव्हा आपण गडावर चढायला सुरुवात करू तेव्हा आपल्या व्हिडिओची क्लॅरिटी चेंज होणार आहे, कारण भाऊचा आयफोन आपल्याकडे येणार आहे. भाऊकडे आयफोन आहे, प्रत्येक ग्रुपमध्ये एक आयफोन वाला राहतो, आपल्याकडे आहे.
आणि तो आहे आपला दीपक गांडोळे.
तर घेऊ आपण आयफोन थोड्या वेळाने गडावर जाताना. आता संदीप भाऊ आपल्याला हॉटेल बागेश्रीचा फेमस डायलॉग देणार आहे. तर संदीप भाऊ
नाद करते का यावंच लागत.
हा तर नाच करते काय. तर इकडं एक पूल आहे छोटासा, दोन अँगल टाकले त्याच्यावरून ते बाबा गाडी घेऊन जाऊ राहिले. मी तुम्हाला दाखवतो बघा कसे गाडी घेऊन जाते. बाबा एक मिनिट थांबा, थांबा एक मिनिट थांब, हात दे मला. तर ते बाबा गाडी घेऊन जाऊ राहिले, मगच आम्ही पाहिले टायर वगैरे इकडं निशाण होते. तर आता पाहू आपण डायरेक्ट पाहून घेऊ टेक्नॉलॉजी. मित्रांनो बघा बाबाची रोजची सवय आहे, एक नंबर. पूल पाहू शकता तुम्ही कसा आहे.
विकी भाऊ हो गया पाहून टेक्नॉलॉजी. राजकाला
बाबा रोज येते तुम्ही? दररोज येते का? भारी बर का. चला जे फायनली आपण भंडारदरा नाही म्हणायचं भाऊ, राघोजी भांगरे डॅम, हा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे डॅम.
भंडारदरा आद्य क्रांतिकारक म्हण माझा जलाशय पोहोचलोय आपण राघोजी भांगरे डॅमवरती.
तर
इथे येऊन खूप आनंद होतोय.
तर
इथे येण्याची खूप इच्छा होती, लय दिवसापासून यायचा प्रयत्न करतोय, आज पोहोचलोय. आता बघतो जाऊन तिथे.
हे बघा आद्य क्रांतिकारक तर ही आपली गँग, हे संदीप.
वीरांचा वीर, सिंहांचा सिंह, अरे वाघांचा वाघ, युद्धकारी बंडकारी, सह्याद्रीचा राणेवाघ, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे.
तर मित्रांनो, हळू घ्या थोडी. आता आपण आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे डॅम बघितला आणि तिथं जास्त काही शूट वगैरे नाही केला आपण, फक्त घोषणा वगैरे करून लगेच निघालो आपण. आणि आता समोरचा जो डॅम आहे म्हणजे वॉटरफॉल आहे, डॅम नाही आहे वाटतं, रंधा फॉल म्हणून फॉल आहे, वॉटरफॉल आहे, तो बघायला जायचा आहे. आणि तो बघून डायरेक्ट आपलं जे महत्त्वाचं आहे हरिश्चंद्रगड तिकडे निघायचं आहे आपल्याला. तर फक्त व्हिडिओला कंटिन्यू करा आणि व्हिडिओ कसा वाटतोय माझ्या येते का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला भेटू. मित्रांनो गर्दी बघू शकतो मी इकडे पण. हा? हा. तर रंधा फॉल आपण बघितला आता.
पाणी तिकडे थांबला तुम्ही
चला त्याला म्हणा, चला निघा.
मी जास्त मोठा व्हिडिओ नाही घेता आला कारण पाणी नाही आहे जास्त, पण मी इकडची खाडी दाखवू शकतो तुम्हाला.
फोन दाखव.
हे बघा मोठी खाडी इकडे, आणि खाडीमध्ये एक असं आहे तथ्य आहे, इथपर्यंत थोडं तिथून जो वॉटरफॉल निघतोय त्याच्या थोडं पुढंपर्यंत पाचशे ते सहाशे मीटरवर आहे ना पाणी पूर्ण गढूळ आहे. आणि त्याच्यानंतर थोडं समोर गेल्यानंतर पाणी नितळ होते आणि ते पाणी मिक्स नाही होते एवढं खास, जरा वेगळंच वाटतं नाही का ते समुद्रात. आपण एक व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही सोशल मीडियावर, त्या टाईप सारखं आहे. तर सायलेन्सर फुटला म्हणलं झालं गेम. तर मित्रांनो फायनली आपण हरिश्चंद्रगडला पोहोचलोय आणि इथं प्रत्येक प्रकारची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. बघू शकता फुलपाखरं स्पेशल, त्याच्यानंतर सूचना दिलेल्या आहे आणि इकडं पण आहे पर्यटकांना महत्त्वाच्या सूचना, हे बघू शकता तुम्ही या बाजूला. आणि हे अभयारण्य, तिथं भैरवगड, सिरपुंजय, कुंजरगड, कोंबड किल्ला आणि त्याच्यानंतर कलागड, काही कलाडगड, हरिश्चंद्रगड, भैरवगड, कोथळे अशा.
गडावर जाताना अनेक महत्त्वाचे ठिकाण लागतात, जसे की तोलारखिंड, खोरेश्वर मार्गे जाताना रोहिदास शिखर, तारामती शिखर, हरिश्चंद्रेश्वराचे शिखर, कंधारचा डोंगर, कोकणकडा हे एकदम महत्त्वाचे ठिकाण आहे हरिश्चंद्रगडावरती. आणि महादेवाचं मंदिर विशेषतः, त्याच्यानंतर महादेवाचे पिंड, चार युगांचे खांब असलेले मंदिर हे अत्यंत महत्त्वाचे ठिकाण आहे हरिश्चंद्रगडावरती. आणि वेदर जर खूप खराब असेल तर व्हिडिओमध्ये काही गोष्टी दाखवता येत नाही.
काढ राहिलोय मित्रांनो. आजच्या आता सध्या सध्याच्या सिच्युएशन मध्ये काम चालू रस्त्याचं, तर येताना एकदम सांभाळून या. आणि हे बघा, कारण डबल गाडी रस्त्यात बसत नाहीये, थोडी अडचण आहे आणि एकदम विषय गंभीर आहे. गर्दी बघू शकता तुम्ही, वरून जेवढ्या गाड्या येते अजून इकडून जाणाऱ्या पण भरपूर गाड्या आहे. तर थोडं काळजीपूर्वक या आणि स्वतःला पण जपा. बघू शकता तुम्ही गर्दी. हा चला चला, फायनली आपला पण रस्ता सुटलाय. तर मित्रांनो फायनली पोहोचलो आपण आणि सोनं आहे आपल्यासोबत <laughs> आणि बाकी गँग पुढे आहे, बाकी माग आहे, आपण मध्ये आहे. मग चला, तरी तर सांगू राहिलोय पोचलोय पोचलोय. तर फायनली आपण अडीच अडीच वाजला असेल बहुतेक, अडीच वाजता इथं पोहोचलोय.
पावणे तीन वाजले.
पावणे तीन वाजताय, अडीच जास्त कमी सांगितले मी आणि पावणे तीन झाले. आणि बघा गर्दी गर्दी भरपूर आहे. आणि चला, विक्रम भाऊ पण आहे आपल्यासोबत,
भाऊ आज कसं वाटतं तुम्हाला मग बघा सांगा बरं.
एकदम भारी.
एकदम भारी ना?
एम एच पंधरा वन वन विभागाची गाडी.
वन विभागाची कसं आहे माहिती का, हा दिवस आहे ना आयुष्यामध्ये ना एकदाच येतो, तो पण येतो म्हणजे कसं आहे माहिती का, मित्रांसोबतच येतो.
तर हा
बाकी नाही एकटं म्हटलं तर मग कधी पण नाही भेटू शकत तो. असा विषय.
खरंय, विक्रम भाऊ लाखाचा शब्द बोलेले बरोबर.
पुढचा दिवस आहे ना कसं आहे, भेटतो किंवा नाही भेटत, आला दिवस आहे ना एकदम मजामध्ये घेऊन टाकावा आणि पुढे आहे ना जो दिवस येतोय ना जगून घ्या.
हरिश्चंद्रगडाची उंची सुमारे चौदाशे बावीस मीटर आहे आणि इतिहास हा पौराणिक कथा, साहस, नैसर्गिक सौंदर्याचे परिपूर्ण मिश्रण असा हरिश्चंद्रगड आहे. तर चला,
या बा टोंगर आहे पा, अरे टोंगर
काठी बोट आहे तुम्हाला जाणार नाही बरं.
नाही नाही टोंगरले पटलं पाहिजे बरं का, टोंगर आहे.
काय माहिती काय
सर्वात म्हातारा नीले समजायचं म्हणून काठी घ्यायची त्यांनी.
हा
त्याच्या म्हणून नेले अबाई नेले.
अरे
बाकी तर वॉटरफॉल आहे बाजूला मित्रांनो, आणि काडा बघू शकताय कसं आहे, उंच डोंगर आहे एकदम. एकदम भयानक गर्दी आहे.
मित्रांनो, गडाचा इतिहास असा आहे, हरिश्चंद्रगड हा किल्ला सहाव्या शतकात बांधला गेला असावा आणि अकराव्या शतकात त्याच्या गुफा आहे त्या कोरल्या गेल्या आहे. आणि किल्ल्याचा मूळचा इतिहास म्हणजे कलचुरी राजवंशाच्या काळातला आहे आणि खूप महत्त्वाचे ठिकाण आहे वरती. आणि वॉटरफॉल बघू शकता तुम्ही, खूप छान प्रकारचे वॉटरफॉल पण आहे, एकदम भारी. आणि कडे बघू शकता किती मोठे मोठे, आता तात्पुरतं धुकं वगैरे गेलंय म्हणून सर्व क्लिअर दिसतंय. तर चला सोबत राहा, व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा आपल्या ब्लॉगला आणि अशाच नवीन नवीन नजाऱ्यांची मजा घेऊ जोपर्यंत धुकं नाही आहे तोपर्यंत. आणि जेव्हा पाऊस वगैरे चालू होईल, धुकं वगैरे जास्त येईल तेव्हा शूट करणं मुश्किल होणार आहे, कारण आपल्याकडे वॉटरप्रूफ मोबाईल नाही आहे. तर चला सोबत राहा व्हिडिओमध्ये.
फायनली आज केलंय ट्रॅकिंग सुरू हरिश्चंद्रगड. आता बघूया किती वेळामध्ये जातोय वरती.
हम्म.
आमच्या मित्रांचं पण लईच इच्छा होती वरती जाण्याची.
हा
एकाला तर झोप येत नव्हती. मंडळी आणि विशाल गांगुडे हे दोघं पण एकाच गावचे.
आणि पहिली पहिली पासून ते आता जवळजवळ आम्ही एम एस
त्यांचं गाव म्हणजे एक वागड गाव,
आम्ही आता आता आम्ही सतराला गेलोय.
पर्यंत गेलेलो आहे.
नागाजलेलं असं यांचं वागड गाव.
आम्ही
आम्ही सतराला गेलो आता, तर आम्ही सोबतच आहे पहिलीपासून.
सोबतच आहे. आमचा गाढव प्रेम आहे असं.
I love you Sandeep.
एक पप्पी घ्या ना सोबत तुम्ही पण.
तर आम्ही आता आलोय, आम्हाला हौस यायची होती इथे यायची.
आम्ही आम्ही जवळजवळ पंधरा दिवसापासून प्लॅन केलेला होता.
हा बरं ठीक आहे, ठीक आहे. हा
आम्हाला रात्री झोपताना आम्ही दिवस मोजत होतो.
आपल्या सोबत आहे ना निलेश भाऊ सोबत असताना एकदम मस्त वाटतंय, कारण का निलेश भाऊने आपल्यासोबत इतकी साथ दिली ना. कळसुबाई आता त्यांच्याच कार्यामध्ये ना आपण हरिश्चंद्रगड सुद्धा पण चढू शकत आहे. आणि बघूया आता आपण किती वेळामध्ये आता हरिश्चंद्रगड चढतोय.
बर अरे बाप <laughs> बर.
चालूया.
आणि भाऊ आपल्या विक्रम विक्रम भाऊच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, गांगोडेस टॉपिक.
काय चुकलं तर थोडं.
आणि तर चला, आणि आपल्या तर करेलच तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब. <laughs> चला तर आपण निले भाऊला बोलायला लावू दोन शब्द, कारण निले भाऊ काय सकाळपासून काय बोलेल नाही आपल्या ब्लॉग मध्ये.
कसं आहे माहिती का, निलेश भाऊले ना आता जोराची भूक लागलेली आहे, सकाळपासून काही तर खाल्लेलं नाहीये.
हा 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 <laughs> भाऊ जुनी गाडी आहे आवरेज.
तुम्हाला भूक लागली? ड्रायव्हर एकदम कडक.
ठीक आहे ठीक आहे, आर वन फाईव्ह का?
ठीक आहे,
<laughs>
वा क्या स्माईल आहे. अरे निले भाऊ कुठे? अनिल भाऊ, अरे काय दोन शब्द वैयक्तिक व्हायला पाहिजे तुझे.
नाही तर मला
का बरं? नको नको. अरे बोल. अरे बापरे. तर आकाश भाऊ इंदुऱ्याचे बेरग्लेस तर रनअप घेतील.
सोळाशे तीन मीटर.
हा, सोळाशेचे किंग मेकर आहे भाऊ. हा चाल, आता आपण त्याचा पिछा करू. स्टॅबिलिटी कडक आहे. चाल तू. आकाश थांब, येऊ दे. हे अंगला.
म्हणून तर फोटो काढायचा चोपडा एक इथे दिसलं ना आपल्याकडे, हे दिसणारच नाही तुला.
एक एकर वेगळी आहे आपल्या इकडे, नाशिक मध्ये नाही एक एकर.
पण हे खा- हे खाते ज्या ऐका ऐका अं, त्या एक ते चॅनल आहे युट्यूबला, ते काय मी फ्रेंड्स मला सांगतो मी
आपल्याकडे नाही आहे.
हा त्या फिशिंग वाल्याचे.
फिशिंग वाले गाडीवाला बाहेर आता मराठी माणूस तो.
हा मी पाहतो. हा बस बस.
ठीक आहे कडे तरी धरले ते काय पाय
सुटले गडी. हा.
आलो रे, आलो आलो. आहा. म्हणजे लोक बरं आहे, असा क्वालिटी माल पाहिजे जेवढे आपण म्हणतो ना काय एकदम काळी खेकड होती.
तर तिसऱ्या टप्प्यात आलो आपण. बघू शकता सगळ्यांची मजा आली. हा आय हम्म आता पर्यटकांच्या सोयीसाठी डबल सीट केली आहे. पहिले सिंगल होती. ते बघा, दाखवतो मी. मित्रांनो, निसर्गाच्या सान्निध्यात नटलेला एकदम छान असा निसर्गरम्य हरिश्चंद्रगड आणि सोबत निलेश भाऊ. चला, चालू झालंय. तर संदीप भावाला दोन शब्द विचारू.
खूप जोराचा पाऊस पडतोय सध्या. आम्ही इथं गुफेत लपलेलो आहे.
पावसाने
येऊ नका कोणी पण इड. अरे त्या म्हातारा माणूस तुम्ही कशाला आणला रे?
आम्ही
काय बोलता?
अरे सोन,
तुला माझ्या भरोसा नाही का?
अरे सोन,
तुझा माझ्यावर भरोसा नाही का?
अरे सोन,
अगं तुझ्या भरोसा नाही का?
तर खूप पाऊस चालू होता आणि शूट करायला वेळ नाही भेटला आपल्याला. आणि फायनली वरती गडावर पोचलोय आपण. आणि आल्यानंतर थोडं इकडं तिकडं नजाऱ्यांची मजा घेतली. त्याच्यानंतर महादेवाचं मंदिर आहे आणि मंदिराच्या इकडंच नंदी महाराजांचं छोटंसं मंदिर आहे, तिथं आलो आणि तिथं येऊन थोडं वेगळ्या पद्धतीनं मग नंदी महाराजांचं दर्शन घेतलं. विक्रम भाऊचं म्हणणं होतं जोर मारून दर्शन घ्यायचं आपण, तर मग आम्ही जोर मारून दर्शन घेतलं. बघू शकते तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि आपले आयफोनवाले भाऊ व्हिडिओ घेतच होते आपला, मग काय आपण पण घेतले जोर मारून.
तर मित्रांनो, फायनली वरती पोहोचलो आपण आणि बरं झालं दीपक भाऊचा मोबाईल आणला होता, कारण वॉटरप्रूफ आहे आयफोन. आणि ओय विक्रम, अरे चला, आणि फायनली पोहोचलो. आणि ऋतिक भाऊने ओव्हरटेक केला आपल्याला मस्त पैकी कडक मध्ये छान छान. आणि चोपडा भाऊ पण आहे, सगळी गँग आपली, विशाल भाई.
पुढच्या वेळेस येताना ना पुन्हा ते वाटलं चार बाटल्या पाणी ते देईल, पण पावसाळ्यात येणार नाही.
पावसाळ्यात येणार नाही.
जिरली आमची, जिरली.
हरे हरे. तिकडं नंदी महाराजांचं मंदिर दर्शन घेतलं आणि आता इकडे आलोय आपण महादेवाचं दर्शन घ्यायला. तर चला सोबत राहा आपल्या ब्लॉग मध्ये. मित्रांनो, आता महादेवाचं दर्शन घेऊ आपण आणि इतकं धुकं आलंय बघू शकता तुम्ही. आता कोकण कडा वाटत नाही.
गडावरती इतका पाऊस, इतकं धुकं होतं आणि इतकं थंड पाणी लागत होतं. आणि सर्वांचं म्हणणं होतं आणि माझं पण वैयक्तिक म्हणणं होतं की आपलं काही कोकण कडा होणार नाही, आपण महादेवाचं दर्शन घेऊन निघून जाऊ. पण मग तुम्ही बघा व्हिडिओमध्ये पुढं, आम्ही एवढ्या धुक्यामध्ये पावसामध्ये पण कोकण कड्याकडे गेलोच होतो.
हे बघा किती पुरातन मंदिर आहे.
गडावरील एक महत्त्वाचं मंदिर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता हेमाडपंथी मंदिर आहे, पूर्ण दगडात कोरलेलं.
हो मग हे बाबा,
आणि नंदी महाराज आहे बाहेर, ते पण पूर्ण दगडाचे आहे. आणि डिझाईन वगैरे बघू शकते तुम्ही कशा प्रकारे कोरीव काम आहे. आणि हा एक महत्त्वाचा पार्ट आहे गडावरील, एकदम महत्त्वाचं मंदिर आहे, एकदम खतरनाक.
हरे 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 बोल महाकाल भगवान की. महादेव. मित्रांनो, एकदम पुरातन मंदिर आहे, बघू शकता तुम्ही, एकदम खतरनाक बांधकाम जुन्या काळातलं आणि कोरीव काम आहे. या बाजूला पूर्ण इकडे खोल आहे, बघू शकताय. आणि आता फुल पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे काही दाखवता नाही येते. तर आपण नंतर कधी हरिश्चंद्रगडाचा परत एकदा ब्लॉग बनवू आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व क्लॅरिटी देणार आहे मी.
मित्रांनो, हे सगळ्यात महत्वाचं होतं आपल्याला बघायचं. पावसामुळे बघता नाही आलं, दिसणार नाही, अंधार आहे, तर मी दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो, गडावरील केदारेश्वर गुफा मंदिर ते चार खांब चार युगांचे प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व करतात. त्या मंदिरात आलोय आपण आता. आणि चार खांब होते, त्यामध्ये सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलयुग. त्याच्यातले बाकी तीन युगांचे खांब पडले आणि जो कलयुगाचा खांब आहे तो अजून पण तसाच आहे, बघू शकता तुम्ही. केदारेश्वराच्या शिवलिंगाचं दर्शन घेऊन चार खांब पाहून एकदम लगबगीनं आम्ही निघालो कोकणकडे कडे. तुम्ही बघू शकता किती घाई आहे आणि पाऊस पण खूप चालू होता, त्याच्यामुळे जास्त शूट वगैरे करायला जमलं नाहीये. आणि टोंगऱ्याचा डान्स बघा.
मित्रांनो, हे बघा, काय दिसत नाहीये. हे बघा, आता आपल्याला एका ग्रुपच्या सहाऱ्याने जावं लागेल. हे बघा, एकदम पूर्ण धुकं आहे आणि विषय गंभीर आहे इथं.
पावसामुळं आणि धुकेमुळं वातावरण एकदम खराब असल्यामुळं वरती जास्त शूट वगैरे करता नाही आलं. कोकण गाडा पण शूट नाही करता आलं आहे मित्रांनो जास्त व्हिडिओजमध्ये. तर यावरती आपण परत एकदा ब्लॉग बनवू, त्यामध्ये बघू आपण सर्व माहिती.
लय प्रयत्न केले धुक्यात, धक्क्यात, पाण्या पावसात, फायनली आपण कुठे आले?
मग दिसतंय म्हणजे हा हा हा.
तर मित्रांनो, कोकण गडावर आलोय आणि लगेच रिटर्न निघतो आपण. खूप पाऊस आहे, तर चला भेटू परत एक नवीन ब्लॉग मध्ये, नवीन व्हिडिओ मध्ये. आजसाठी बस एवढंच.